भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष देशात 400चा आकडा पार करण्याबरोबरच राज्यातही महायुती मोठा विजय मिळवेल असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त करत आपले वडील गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणे माझ्यावरही नगरकरांनी कायमच भरपूर प्रेम केले आणि या प्रेमाच्या वर्षावाने आपण भारावून गेलो आहोत अशा भावना व्यक्त केल्या. मुंडे यांनी गुरुवारी रात्री नगर शहराला धावती भेट दिली. शहरात त्यांचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांच्या निवासस्थानी मुंडे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी भैया गंधे आणि मिनल गंधे यांनी त्यांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी पदाधिकारी उपस्थित होते. महेंद्र गंधे यांनी पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देताना या निवडणुकीत त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित असून भाजपच्या केंद्रातील नव्या सरकारमध्ये त्या कॅबिनेट मंत्री होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी ज्ञानेश्वर काळे, तुषार पोटे, बाबासाहेब सानप, नरेंद्र कुलकर्णी, डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे, रेखा विधाते, प्रिया जानवे, कालिंदी केसकर, सविता कोटा, महावीर कांकरिया, शशांक कुलकर्णी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.